राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जे काही तीन लाईन टाकलेले आहेत, आता आपण तीन लाईनमध्ये दोन लेटर टाकले आहेत, म्हणजे नड्या टाकलेल्या आहेत. काही भागांमध्ये टाकलेलं आहे, काही म्हणजे कसं असतं, आपल्याला अनुभव घेऊन पुढे वाटचाल करता येते. समजा आपण जे काही तीन लाईन टाकलेले आहेत, दोन लेटर टाकलेले आहेत आणि समजा आपण एकच लेटर टाकलं असतं तर एखाद्या वेळेला उत्पन्नात म्हणजे झाडांमध्ये समजा थोडं चांगलं झाले असतं तर आपल्याला दोन लेटरची सराव पडून गेली असती. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी आपण काही लाईन अशा आहेत की फक्त सिंगल टाकलेल्या आहेत. आता विषय व्हिडिओ बनवण्यासाठी नाही आहे किंवा लोकांनी कमेंटमेंट केल्या म्हणून नाही आहे, फक्त माझ्यावरही कसं असतं, जो विषय येऊन जातो समोर तो काढून मोकळा होऊन जातो मी. हे माझ्याही लक्षात म्हणजे व्हिडिओ बनवून घ्या हे माझ्या लक्षात राहिलं नव्हतं. पण काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की दोन लेटर टाकलेले आहेत बुवा, त्यामुळे आपण जे काही काम करतो आहे ते आपण समोर करून दाखवतो. आता बघा इकडे एकच लेटर आहे, हे एकच आहे. आता समजा आपण काढली असती नळी तर इथेही आपल्याला अगोदर जे नळी असते ते स्पष्ट दिसलं असतं की ते आपण नळी टाकलेली होती बुवा अगोदर. पण शेतकरी मित्रांनो, तसं काहीच नाही आहे. आपण जे आहे ते दाखवून मोकळे होणारे शेतकरी आहेत. आणि मी स्वतः शेतकरी असल्यामुळे मी काही यूट्यूबर नस नाही आहे. आणि यूट्यूबर राहिला असतो तर दोन तीन जणं घेऊन मी कॅमेरा मस्तपैकी ॲक्टिंग पटवून गिटवून सर्व काही दिलं असतं. पण आपला उद्देश तो नाही आहे. आपला उद्देश शेतकऱ्यांना हकीकत दाखवणे. आता बघा इकडे दोन लेटर आहेत आणि इथले जी जागा आहे ते तुम्ही बघू शकतायत, पूर्ण ओलावा आहे. आता थंडीचाही टाईम आहे. इथलं आता <clears throat> समजा एकच आहे, हे पण आपण दाखवतोय. हे बघा गांडुळाची विष्ठा, काळी कचरा असेल तर गांडुळांचे भरपूर माहेर गरज असतं. ह्या भागमध्येही बघा एकच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजची कंडिशन कधी बघितली दोघांमध्येही बघा, थंडीचा बी टाईम असल्यामुळे आपण फायनल सांगू शकत नाही आहे. सर्वात महत्त्वाचे हे पण आहे बरं, हे ज्या वेळेला मोठं होईल, पाण्याची ज्या वेळेला जास्त गरज पडेल तेव्हा आपल्याला याच्यावर अनुभव सिद्ध करता येईल. आजच्या घडीला आम्ही फायनल सांगू शकत नाही की बुवा एकच नळी लागेल या दोन नळी लागेल. ज्या वेळेला वाढ होईल, याच्यानंतर अजून थोडं टेम्परेचर वाढेल, काही <clears throat> पाण्याची जास्त आवश्यकता पडेल, त्यावेळेला जे परिणाम भेटतील समोर त्यावर आपण फायनल सांगू शकतो. पण आजच्या थंडीमध्ये काही सांगू शकत नाही. आता बघा इथे दोन आहेत, इथे एकच आहे. आजच्या घडीला दो दोनवाली आणि सिंगल आजच्या कंडिशनमध्ये काही एक फरक नाही आहे. असं नाही की बुवा आजच सांगून देईल की नाही नाही एकच लेटरवरून काम होऊन जाईल, ते होणार नाही. कारण आता थंडी आहे, थंडीमध्ये पाणी थोडं कमी झालं तरी चालतं आणि म्हणजे कमीच द्यावं लागतं. ऑलरेडी आपण एक एक तास दोन दोन तास टप्प्याटप्प्यानं चार चार दिवसानं देतो आहे. ते पण आपण जे काही निविष्ठा सोडतो आहे आता त्या वेळेला. आता हे दाखवलं आहे आपण एक लॅटरचे बी आणि दोन लॅटरचे बी कंडिशन बघितली तर काही एक फरक नाही आजच्या समजेल. आता शेतकरी मित्रांनो, जसं जसं आपल्याला अनुभव येईल तसं तसं आपण शेतकऱ्यांपर्यंत जे आहे ते पोहोचू. आता तीन लाईन प्लस दोन लाईन याच्यामध्ये सुद्धा आजच्या कंडिशनमध्ये काही एक फरक नाही की तीन लाईनचे इथं मोठा असेल किंवा लहान असेल किंवा नुसतं वाढ झालं असं नाही आहे. सगळ्यांचे बुंदे एकसारखे आहेत. वाढला मी महत्त्व देत नाही आहे, महत्त्व द्यायचे आहे आपल्या बुंद्याला. हे जो बुंदे म्हणतो आपण त्याला, हे आता दोनमधलं, आता हे तीन, हे तीनमधलेही बघू शकतायत तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, आज समजा एक महिना होत आला आहे तरी आपल्या याच्यात अजून परिण म्हणजे कमी जास्त परिणाम काही दिसत नाही आहेत. कंडिशन सारखी आहे. एक लेटर दोन लेटर जे काही नळी सारख्या कंडिशनमध्ये आहे. आणि आता चालूचा व्हिडिओ आहे, या कंडिशनमध्ये आपला मक्का आहे. वातावरण कधी बघितलं तर भरपूरच खराब आहे, पुरा मक्का ओला आहे. तर आता याच्यापुढे काय अपडेट येईल ते आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. धन्यवाद.